नमस्कार मंडळी, मी Advocate Pradeep More. Bharatiya Janata पार्टीने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये केलेल्या विकासाचा, केलेल्या प्रगतीचा त्यामध्ये उल्लेख केलेला असून आगामी 5 वर्षाच्या काळासाठी हे सरकार काय करणार आहे याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. पूर्वीप्रमाणेच गरीब कल्याण योजनेअंतर्गत 80 कोटीपेक्षा अधिक लोकांना पुन्हा मोफत धान्य देण्याची योजना या सरकारने जाहीर केली आहे. तसेच याआधी 70 वर्षावरील वृद्धांना आयुष्यमान भारत योजनेमध्ये समाविष्ट करून ते मग मध्यमवर्गीय असतील, उच्चवर्गीय असतील किंवा गरीब असतील, या सर्वांसाठी आयुष्यमान योजना हे त्यांनी लागू केली आहे. त्याचबरोबर तरुणांसाठी मुद्रा योजनेची मर्यादा ही 10 लाखापर्यंत होती, ती आता वाढवून 20 लाखापर्यंत करण्यात आली आहे. त्यानुसार तरुणांना त्याचा अधिक लाभ घेता येईल. महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना आहे, त्यांच्यासाठी लाडकी लेक, लेक लाडकी, करोडपती लेक या नावाने योजना चालू करण्यात आली आहे. तसेच भारत ही आता जगातली 5वी अर्थव्यवस्था आहे. भारतामध्ये पायाभूत सुविधांचा विकास फार मोठ्या प्रमाणात होत आहे. रेल्वे असेल, विमान सेवा असेल, त्याचा विकास अगदी देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत करण्याचा संकल्प या सरकारने केलेला आहे. सोलार योजना राबवून झिरो बिल अशी एक संकल्पना या सरकारने जाहीर केली असून त्यानुसार एकतर लाईट बिल कमी करायचं आणि पर्यावरणपूर्वक विद्युत निर्मिती तयार करायचं या सरकारची योजना आहे. समाजातल्या सर्व घटकासाठी, तरुण, व्यापारी, महिला, शेतकरी, कष्टकरी, कामगार या सर्वांसाठी हा एक घोषणापत्र लागू आहे. शेतकऱ्यासाठी पुन्हा पूर्वीप्रमाणेच दरवर्षी 6,000 रुपयाची मदत हे सरकार करणार आहे. अशा या सर्व वर्गासाठी उपयोगी, फायदेशीर असलेल्या घोषणापत्राचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.